केंद्र सरकारनं आणलेलं जनसुरक्षा विधेयक लोकशाही आणि संविधानाचा अवमान करणारं आहे असा आक्षेप घेत इंडिया आघाडीच्या वतीनं राज्यव्यापी निदर्शनं करण्यात आली. त्याचाच एक भाग म्हणून आज Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत हे विधेयक मागं घेण्याची मागणी केली. केंद्र सरकारचं प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक हे व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारं आहे. कोणत्याही नागरिकाला पूर्वसूचना न देता किंवा न्यायालयाच्या आदेशाशिवाय त्याला अटक करण्याचे अधिकार या विधेयकामुळे मिळणार आहेत. त्यामुळं देशातील इंडिया आघाडीनं या विधेयकाविरोधात राज्यव्यापी निदर्शनं आयोजित केली होती. आज Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत हे विधेयक मागं घेण्याची मागणी केली. कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, चंद्रकांत यादव यांनी या विधेयकाचे दुष्परिणाम सांगत हे विधेयक केंद्र सरकारनं मागं घेतलं नाही तर येत्या काही दिवसात तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा दिला. यावेळी सचिन चव्हाण, आर के पोवार, रविकिरण इंगवले, रघुनाथ कांबळे, उज्ज्वला चौगुले, वैशाली पाडेकर, संभाजी जगदाळे, संपतराव पाटील, विनायक घोरपडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.